भारताच्या एकोणऐंशीव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आज सकाळी दहा वाजता महालक्ष्मी नगर विभागात तिरंगा अभियान अंतर्गत तिरंगा पदयात्रेचे आयोजन करण्यात आले. ही पदयात्रा भारतीय जनता पार्टी maharashtra प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या सूचनेनुसार maharashtra राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुले पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पूर्व मंडळ अध्यक्ष विश्वजित करंजुले पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. भाजपा शक्ती केंद्र प्रमुख स्वप्नाली शिंदे यांच्या नेतृत्वाखालील झालेल्या या यात्रेत लहान मुलांमध्ये देशप्रेमाची भावना रुजवण्याचा प्रयत्न करण्यात आला. विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्साहाने सहभाग घेत भारत माता की जय, वंदे मातरम अशा घोषणा देत पदयात्रेत सहभाग नोंदवला. या प्रसंगी राजेंद्र आप्पा कुलकर्णी, सरचिटणीस अंबरनाथ पूर्व मंडळ तसेच स्थानिक नागरिक व कार्यकर्ते उपस्थित होते. देशभक्ती, आदर आणि ऐक्य यांचा संदेश देत हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला.
सावधान, एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. जलधि तरंग तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाए तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे जय हे जय हे जय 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 हे भारत माता की वंदे वंदे. सर्वांना शुभेच्छा.